नमस्कार मी श्रीसंत बागडेव मानमित्र संघटना जत तालुका व श्रीसंत बागडे पाणी संघर्ष समिती जत तालुका याच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसपासून सातत्यपूर्वक आंदोलन वेगवेगळे आंदोलन करत आलो आहे आणि त्याच अनुषंगाने दोन हजार एकोणीसला जेव्हा मैसाळाच्या पाण्यासंदर्भात संख ते मुंबई पायदिंडी काढली आणि त्यावेळेचे तत्कालीन जलसंपदा विभागाचे प्रमुख गिरीश महाजन साहेबांनी आम्हाला पत्र दिलं की जत तालुक्यातल्या चौसष्ट गावांना देण्यासाठी पाणी शिल्लक नाही आणि जत तालुक्यातल्या चौसष्ट गावांचं त्यात नावं देखील नाही अशा पद्धतीचं पत्र प्राप्त झालं त्यानंतर माननीय श्री जयंत पाटील साहेबांचा सातत्यपूर्वक पाठपुरावा केल्यानंतर सहा इमची पाणी वाढीव पाणी जत तालुक्यासाठी प्राप्त झालं त्याच पाण्याच्या अनुषंगाने आम्ही आज जो रास्ता रोको ह्या ठिकाणी केलेला आहे ह्या रास्ता रोको करण्याच्या पाठीमाचा उद्देश असा की आत्ताच जत तालुक्यासाठी योजनेचं पाणी जतपूर भागामध्ये आलेलं आहे पण आलेलं पाणी मंगळवेळा सांगोला तासगाव कोट्यामंकाळ ह्या भागामध्ये गेलेलं आहे पण एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जत तालुक्यासाठी ह्या महेश योजनेचा पाण्याचा उगम झाला आम्हाला पाणी कुठनं आले कसं आले काय आले हे माहीत नाही त्याचा कुठला अभ्यास आम्हाला नाही आहे फक्त आमच्या तालुक्यातून पाणी पुढं चाललेलं दिसतंय ते पाणी जत तालुक्यातल्या जर वसपेट तलाव वसपेट तलावातून गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून पाणी संख तलाव अंकली तलाव ह्या भागात जर सोडत तर एक कमीत कमी ते चाळीस गावाचा पाण्याचा प्रश्न मिटू शकतोय अशाच पद्धतीची मागणी त्याचबरोबर दुसरी मागणी आम्ही गु व सुढी तलाव सुढी देखील पाणी जर सोडलं तर त्या भागातून गुड्डापूर असेल असंग्य असेल ह्याही भागाचा किल्ल्याळ असेल दरीबडची असेल ह्याही भागाचा पाण्याचा प्रश्न सातत्यपूर्वक मिटू शकतोय पण अगदी नाममात्र मात्र वीस कोटी रुपयाचा खर्च आहे आणि तेवढा जर खर्च झाला तर ह्या भागातल्या कमीत कमी तीस ते चाळीस गावांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटू शकतोय म्हणून आमची सातत्यपूर्वक मागणी आहे म्हणून आम्ही गेल्या महिन्यामध्ये अंकली गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या ही प्रमुख मागणी मागणी केली म्हणून आता ही पाठीमागे जे माणसं झोपलेली रस्त्यावरती रक्त देण्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे ज्या पद्धतीनं क्रांतिकारकाने रक्त सांडलं आणि रक्त सांडून आपला देश देश स्वातंत्र्य केला अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही ठेवली आमचं रक्त घ्या पण आम्हाला पाणी द्या असं आमचं आंदोलन आहे आणि हे आंदोलन एवढ्या पुरतून नाही जोरपासून पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही प्रत्येक महिन्याला प्रत्येक गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका आहे आम्हाला कुठलं पाणी येत आहे कसं पाणी येत आहे पाणी येऊ शकत नाही अनेक मंडळी म्हणतात तुमच्या गावाला पाणी देऊ शकत नाही कोण म्हणते नसतील मागणी का तुम्ही मागा लागलाय मग पाणी येऊ शकत नाही म्हणून सांगतात आणि एकीकडे आम्हाला पत्र अधिकारी होऊन जेव्हा जेव्हा आंदोलन करतोय तेव्हा देतोय की तुम्हाला आम्ही एवढ्या दिवसामध्ये सहा महिन्यामध्ये पाणी जत तालुक्यातल्या तुमच्या या गावाला पाणी देऊ शकतोय मग आम्ही सहा महिन्यापासून आंदोलन करणार नाही असा विषय नाही प्रत्येक महिला आम्ही आंदोलन करणार प्रत्येक महिला रस्त्यावर उतरणार प्रत्येक महिन्याला हे सातत्यपूर्वक तुम्ही काय काम केलं आहे आणि आमचं काम कुठं उतर आलंय माणसाला जीवन तुटून मारण्याचा विचार दिसतोय मग निवडणूक करून मतदान करून उपयोग आहे प्रत्येक वर्षी दोन हजार एकोणीस ला आपल्याच सगळ्या चॅनलच्या माध्यमातून अंकली गावामध्ये तुम्ही बघितलं की अंकली सांगितलं विस्तारित मैसाळ योजनेचा सगळा नकाश त्या ठिकाणी दाखवला गेला आणि सहा महिन्यामध्ये काम पूर्ण होणार आहे त्या सहा महिन्याच्या पाठीमागचं एकोणीस मधलं काम साहेब एकोणीस मधलं काम दोन हजार तेवीसला पूजा होते आमच्या तालुक्यामध्ये ही परिस्थिती निर्माण आहे जत तालुक्यामध्ये दोन हजार एकोणीसला ला पूर्ण झालेलं काम रेकॉर्डला ते काम दोन हजार तेवीसला पूजा होते ही आमची दुर्भाग्य आहे आम्ही कुठेतरी कमी अल्टिमेट अल्टिमेट म्हणजे आता आम्ही रक्त घ्या पाणी द्या हे ये सांगतोय येणाऱ्या निवडणुकीवरती जर पाणी मिळत नसेल तर जत तालुक्यातले आज माझे आमदार असतील सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील हे देखील उद्या रस्त्यावर आंदोलन करणार आहेत रस्त्यावर उतरणार आहेत त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीवर आमचा बहिष्कार टाकणार आम्हाला निवडणुकीची गरज नाही मतदानची गरज नाही आम्हाला इथून कर्नाटकात पाठवून द्या कर्नाटकात निवडणूक झाली आहे तिथून सरकार पाणी देतो म्हणतंय आम्ही तिकडं कर्नाटकात हलक्या अंगाने जातो जवळ हाकेच्या अंगावर आहे